लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरात रस्त्यालगतच युवकाच्या हातातील मोबाईल दुचाकीवरून आलेल्या संशयितांनी बळजबरीनं हिसकावून नेल्याची घटना घडलेली आहे. या संदर्भात सातपूर पोलिसांनी जबरी चोरीचा गुन्हा दाखल करणं अपेक्षित असताना मात्र गहाळ झाल्याची नोंद करून घेतली आहे. यामुळे पोलिसांकडूनच गुन्हा दडवण्याचा प्रकार केला जात असल्याची गंभीर बाब निदर्शनास आलेली आहे. तक्रारदाराच्या तक्रारीची नोंद झालीच पाहिजे असा आयुक्तांचे आदेश असताना त्यांचेच अंमलदार मात्र त्या आदेशाची अंमलबजावणीला फाटा देत आहेत. पुष्करा सुनील मोरे हे तीस मे रोजी रात्री पावणे आठ वाजेच्या सुमारास सातपूर परिसरातील उज्ज्वल एजन्सीसमोर रस्त्यालगत उभे होते. त्यांच्या मोबाईलवर फोन आल्यानं ते हातात मोबाईल पाहत असतानाच अचानक पल्सर दुचाकीवरून तिघे संशयित आले आणि त्यांनी मोरे यांच्या हातातील मोबाईल हिसकावून पोबारा केला. या संदर्भात मोरे यांनी तात्काळ सातपूर पोलीस ठाणे गाठत घटना पोलीस अंमलदारास सांगितली. त्यानुसार जबरी चोरीचा गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, परंतु संबंधित ठाणे अंमलदारानं मोबाईल गहाळ झाल्याचा एक छापील अर्ज मोरे यांना दिला आणि त्यावरून केवळ मोबाईल गहाळ झाल्याची नोंद करून घेतली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.